खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दोनशे बॉक्स गोवा बनावटीची विदेशी दारू पिकअप टेम्पोसह जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायावर धाडसत्र सुरू असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना एक इसम पिकअप टेम्पो नंबर एम एस शून्य सात ए जे एकेचाळीस त्रेचाळीस मधून गोवा बनावटीची दारू भरून कोल्हापूरच्या दिशेने येत असल्याची बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीनुसार करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा लावला. सदरचा पिकअप टेम्पो वाशी तालुका करवीर गावच्या हद्दीमध्ये आला असता सदरचा टेम्पो अडवून कारवाई केली. दरम्यान त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यानं चेतक भरत वाळवे वय अठ्ठावीस राहणार तिवरे डांबरे वाळवेवाडी तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग असं सांगितलं. सदर टेम्पोमध्ये एकूण दोनशे बॉक्स यामध्ये चोवीसशे बॉटल गोवा बनावटीची विदेशी कंपनीची एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू मिळून आली. सदरचा माल व टेम्पो असा एकूण दहा लाख अठरा हजार रुपये किमतीचा माल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकानं जप्त केला. सदर टेम्पो चालकाविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील व प्रदीप पाटील यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.